Rajuri गावामध्ये असणाऱ्या पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सायंकाळी सहा वाजता कला महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत असणाऱ्या विद्यार्थी वर्गानं मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या निमित्तानं लहान मुलांची भाषणं, डान्स आणि कोळी गीतं, देशभक्तीपर गीतं यामध्ये लहान मुलांनी सहभाग घेतला होता. या निमित्तानं सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. लहान मुलांचे पालक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका सरिता आहेर, मधुकर उनवणे यांनी केलं. या कार्यक्रमानिमित्त सर्व शिक्षक बाबाजी आहेर, मधुकर उनवणे, सुलभा आवटी, वैशाली हाडवळे, वर्षा बांगर, नजमा पटेल, शुभांगी शेलार, अर्चना राहिंज, सुनंदा हाडवळे, कल्पना कंसे, सरिता आहेर, सुरेखा आवटी, अर्चना डुमरे यांनी या कला महोत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रमानिमित्त लहान मुलांसाठी मोलाचं सहकार्य केलं.